मारा आपल्या बापाला मिठी आणि करा आपल्या बापाला प्रॉमिस की बाबा आज मी तुम्हाला प्रॉमिस करतो, आज मी तुम्हाला प्रॉमिस करते की माझ्यामुळं तुमची या समाजात कधीच कधीच मान खाली जाऊ देणार नाही. करावं प्रॉमिस. आणि कोण्या मुलीच्या हृदयाचा गुलाम होण्यापेक्षा, कोण्या मुलीच्या हृदयाचा गुलाम होण्यापेक्षा आपल्या बापाच्या काळजाचा वजीर झालेलं केव्हाही बरं. दादांनो, आईनो, दादांनो, तुम्ही आपल्या मुलीला किंवा तुम्ही आपल्या मुलींना डॉक्टर नाही बनवलं तरी चालेल, तुम्ही आपल्या मुलींना आपल्या मुलांना डॉक्टर नाही बनवलं तरी चालेल, वकील नाही बनवलं तरी चालेल, इंजिनियर नाही बनवलं तरी चालेल, पण सर्वप्रथम तुम्ही आपल्या मुलांना एक कर्तृत्वान मुलगा आणि एक कर्तृत्वान मुलगी म्हणून बनवा. आणि माझ्या ताईंना आणि माझ्या मित्रांना भावांनाही सांगतो की तुम्ही 10वी पास झाला नाही तरी चालेल, 12वी पास झाला नाही तरी चालेल, तुम्ही डॉक्टर झाला नाही तरी चालेल, तुम्ही वकील झाला नाही तरी चालेल, तुम्ही कोणती शाळा शिकली नाही तरी चालेल, पण तुमच्यामुळं तुमच्या माईची आणि तुमच्या बापाची मान या समाजात कधी खाली जाणार नाही. इतकं कर्तृत्ववान मात्र तुम्ही नक्की बना. आयुष्यात या आयुष्य असतंच किती, आज हे तर उद्या नाही. चांगले कर्म करा, कोणाला धोका देऊ नका. 2 दिवसाचं आयुष्य आहे. अगर कर्म तेरे अच्छे है, अगर कर्म तेरे अच्छे है तो किस्मत तेरी दासी है, और नियत तेरी अच्छी है तो घर में ही मथुरा काशी है, नियत तेरी अच्छी है तो घर में ही मथुरा काशी है. सगळ्या गोष्टीला एक्सपायरी असते. अशी कोणतीच गोष्ट नाही की ती आयुष्यभर म्हणजे दीर्घकाळ दीर्घकाळ टिकल. काही घ्या, 2 दिवसात 100-50 वर्षानंतर त्या गोष्टीचा काय होणार आहे? नाही नाटच होणार आहे. मग कशाला आपण कोण्या गोष्टीचा माज करतो? महाराजांनी पाणी अडवा पाणी जिरवा मोहीम राबवली. आपल्या गावातले पठ्ठे पाणी अडवा पाणी जिरवा सोडून देतात आणि याची अडवा आणि त्याची जिरवा करतात. चुकतं का काही? ना मेरा एक होगा, ना मेरा एक होगा, ना तेरा 1 लाख होगा, ना तारीफ मेरी होगी ना मजाक तेरा होगा. गुरूर ना कर शरीर का बंदे, गुरूर ना कर शरीर का बंदे, एक दिन तेरा ही खाक होगा आणि मेरा ही खाक होगा, एक दिन तेरा ही खाक होगा आणि मेरा ही खाक होगा. शेवटी कपाळावर टेकलेला रुपया ठोकळा पण मातीतच जातो, ते बी तिसरंच घेऊन गोळ्या बिस्किट खातं. त्यामुळे कोण्या गोष्टीचा आयुष्यात माज करू नका, गर्व करू नका. आणि देवाची पूजा करून आई वडील कधीच मिळत, देवाची पूजा करून आई वडील कधीच मिळत नाहीत. देवाची पूजा करून आई वडील दादा कधीच मिळणार नाहीत, पण आई वडिलाची पूजा करून देव मात्र तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. त्यामुळे आई आणि वडिलांची पूजा करा.
आयुष्यात जगायला आलो, आयुष्यात संघर्ष हा बापाकडून शिकला पाहिजे आणि संस्कार हे आईकडून शिकले पाहिजे. आयुष्यात संघर्ष हा बापाकडून शिकला पाहिजे आणि संस्कार हे आईकडून शिकलं पाहिजे. बाकी सगळं तुम्हाला दुनिया शिकून जाते. आणि आयुष्यात इतकं मोठं व्हा, इतकं मोठं व्हा, आयुष्यात इतकं मोठं व्हा, इतकं मोठं व्हा की तुमच्या माईचे आणि बापाच्या डोळ्यातले अश्रू आणि तुमच्या बापाच्या हातातील टाळ्या किमान 5 मिनिटं तरी वाजायच्या थांबल्या नाही पाहिजे. खरं तर गेली 7-8 महिने झाले या समाजाला एकत्र करण्यासाठी या मराठ्यांचा वाघ जरांगे पाटील उपोषणाला बसलाय. एका सर्वसाधारण घरामध्ये जन्म घेऊन आपल्या कर्तृत्वातून 7 कोटी मराठ्यांच्या काळजात नेतृत्व निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांनंतर एकच योद्धा होऊन गेला. त्या योद्ध्याचं नाव म्हणजे संघर्ष योद्धा जरांगे पाटील. या जरांगे पाटलानं विखारलेला समाज एकत्र आणण्याचं काम केलंय. लोकनेते शाहू महाराज म्हणले होते, ऐका, लोकनेते शाहू महाराज म्हणले होते, गवताच्या काडीला नाही तर गवताच्या पेंडीला किंमत आहे. आणि होय, एका वाघाच्या नेतृत्वामुळे, अरे होय, एका वाघाच्या नेतृत्वामुळे आज मराठा समाज गवताची काडी नाही तर गवताची पेंड म्हणून जगताय. हे शक्य झालं ते एका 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 वाघाच्या नेतृत्वामुळे. म्हणून मला तरी वाटतं या महाराष्ट्रात आतापर्यंत तरी मी 3च वाघ बघितलेत. या महाराष्ट्रात आतापर्यंत तरी मी 3च वाघ बघितलेत. एक रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, आणि या मराठ्यांच्या पदरात आरक्षण टाकण्यासाठी आंतरवाली सराटीमध्ये मराठ्यांचा तिसरा वाघ उपोषणाला बसलाय. गटाटातले भांडणं सोडा, एकत्र या. एकीचे बळ आपल्याला शिकून गेलेले महापुरुष, एकीचं बळ काय असतंय जरांगे पाटलांना शिकून दिलंय. खंबीरपणे त्या पाटलाच्या पाठीशी उभे राहा. आणि आयुष्यात काही जोडा का नका जोडू, पण मित्र जोडा. मी कौतुक सांगत नाही, आज माझ्या गावात इतका मोठा कार्यक्रम आहे, मोठा शिवाजी महाराज जयंतीचा, पण माझ्या पाठीशी सदैव ढाल उभा, सदैव ढालीसारखा उभा असणारा माझा मित्र आदित्य बिडवे गावातली जयंती सोडली, पण मित्र कुठंतरी पुढे चाललाय, त्याच्या पाठीशी उभा राहण्यासाठी आज माझ्यासाठी इथं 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 आलाय. कमावा असे मित्र.
काय लागतं मित्र कमवायला? अनंतराव किती छान कविता करून गेलेली हो. अनंतराव काय म्हणतात, एक कडू सांगतो. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मैत्री चाटते गाय होऊन तुला, मैत्री चाटते गाय होऊन तुला, जाबिलग तू तिला, जाबिलग तू तिला वासरासारखा, आणि मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दादांनो, या तरुण युवक मंडळांनी मित्राच्या साथीनं, मित्राच्या संगतीनं हा इतका मोठा कार्यक्रम आयोजित केलाय. मित्राची साथ नसेल ना तर इतका कार्यक्रम करणं अशक्य आहे. त्या मित्रासाठी, तुमच्या गावातल्या धर्मपुरीच्या मित्रकारासाठी, मित्र परिवारासाठी, मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मतिमंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत असतो ना तोपर्यंत का आयुष्यातील काळजासाठी दुःखाचे दार नेहमीच बंद असतात. या मैत्रीच्या दुनियात जरा जपून चाल मित्रा, या मैत्रीच्या दुनियात जरा जपून चाल मित्रा, सांगताच येत नाही कोण कुठे जाईल मित्रा. तू सरळ मार्गाने चाल मित्रा. इथल्या वाटा वाकड्या आहेत आणि जागोजागी कोले कुत्रे आणि लांडग्याच्याच तुकडे आहेत, जागोजागी कोले कुत्रे आणि लांडग्याच्याच तुकडे आहेत. तू ताट मानेने चाल मित्रा, तू ताट मानेने चाल मित्रा. इथं स्वभाव भित्रा भावत नाही आणि हातामध्ये खऱ्या मैत्रीचा हात असेल ना तर कुत्राच कुठला चावत नाही, कुठलाच कुत्रा चावत नाही. आयुष्यात हे मित्र जोडा.
बस का बोलू? चला, हे इतके कडू असतात बा. एक एक ठिकाणी कार्यक्रमाला गेलो, एकलंच बोलू लागलो. त्याला म्हणलं कितवीला आहे तुम्हाला? सातवीला. म्हणलं मग सांग रिसायकलिंग म्हणजे काय? ते बी धाडसार माझ्यासारखं धाडशी होतं, ते बी उभं राहिलं. म्हणलं माहिती आहे मला. म्हणलं सांग ना मग. ते म्हणते रिसायकलिंग म्हणजे पायी चालणं, पायी चालायचा कंटाळा आला म्हणून सायकल घेणं, सायकल चालू चालू पुन्हा कंटाळा येतो म्हणून मोटरसायकल घेणं, मोटरसायकलवर ऊन लागतं म्हणून कार घेणं, कार चालू चालू पोट सुटणं आणि पुन्हा सायकलीवर येणं म्हणजे रिसायकलिंग. लय आगाऊ. तर असो, तुमच्या गावातील सर्व मला एकदा तुमच्या महिला मंडळासाठी टाळ्या हव्यात. चला, या ठिकाणी तुम्ही मला बोलण्याची संधी दिली, अतिशय आदरपूर्वक मला बोलवलं. आयुष्यात विसरणार नाही असा सन्मान तुमच्या या धर्मापुरी नगरीमध्ये माझा झाला. याचे ऋण मी कधीच तुमच्या गावाचे विसरू शकणार नाही. पुन्हा एकदा सर्व तरुण मंडळीचा मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा या तरुण मंडळीसाठी टाळ्या.